मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो एक बालगीत आहे, म्हणजे भाज्याचं भांडण या बालगीतामधून मी नमूद केलेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला जर आवडला तर या व्हिडिओला लाईक करा, इतर ठिकाणी शेअर करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ऐका तर, एक दिवस भेंडीला म्हणालं कारलं, एक दिवस भेंडीला म्हणालं कारलं, काकू मला या भोपळ्यानं मारलं, काकू काकू मला या भोपळ्यानं मारलं. रागा रागानं भोपळ्याला म्हणाली भेंडी, रागा रागानं भोपळ्याला म्हणाली भेंडी, थांब तुही आता मी उपटते शेंडी, थांब जरा आता तुही मी उपटते शेंडी. इथल्या तिथं पळत आली चवळी, एवढ्या तिथं पळत आली चवळी आणि म्हणाली भेंडीला, अगं तू येडी का बावळी, अगं तू येडी का बावळी. हे दुरून पाहत होता कांदा, हे सारं दुरून पाहत होता कांदा आणि म्हणाला थांबा थांबा करू नका वांदा, आणि म्हणाला थांबा करू नका वांदा. आणि असं म्हणता दुरूनच आली आंबाड्याची भाजी, हे पाहून दुरून आली आंबाड्याची भाजी आणि म्हणाली, तुम्ही माझे नातू पंतू मी तुमची आजी, तुम्ही माझे नातू पंतू मी तुमची आजी. भांडण तंटा बरा नाही जा आता घरी, भांडण तंटा चांगला नाही जा आता घरी. हे ऐकून भोपळा म्हणाला, आजी I am sorry, आजी I am sorry. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल ना तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.